अतिशय देखणा, चांगल्या चांगल्या पद्धतीचा बडाव, पूर्ण माप आणि देखणा. ह्या वर्षी बगाडामध्ये बी चांगलं धुरवी वडली. लय भारी बैल, जराशी मार्क आहे पण लय भारी बैल. श्री मानसिंग कचरे आणि वैभव कचरे यांची ही जातीवंत दोन्ही बैल आहेत. बघा, अतिशय चांगला करंट, दररोज नित्यनियमानं कामाला बी चालू असतात. अशी धिप्पाड बैल फक्त महाराष्ट्रात म्हणलं तर आता पहिलं कर्नाटकचं नाव घेतलं जायचं, पण आता बावधनमध्ये अख्ख्या महाराष्ट्रात लय बैल पाहायची असली तर आता ह्या वर्षी बेंद्राला सर्वांनी यायचे. लय मोठी बैल. अशी बैल नामांकित पाहायची असतील तर बावधनमध्येच बैल फक्त. लय मोठं माप. कान, डोळे, नाक, बैलाचं फाउंडेशन हे बघितलं जातं पहिलं. शिंग, तोंड, बैलाचं पैलवानासारखं मागचं पाय, त्याचं उभं राहण्याची टॅक्ट लय भारी. आणि 12 महिने बैलांना थोडा नाही का थोडा पण रतीब असतोच. हा कसं आहे, हा बी बैल चांगला आहे.
आता या 2-4 दिवसात पाऊस चांगल्या पद्धतीचा झालाय. वावरातनं पाणी निघाले, वड्याला पाणी आले, त्यामुळं आता 10-12 दिवस घाट नसणार आहे. पेरणीची लगबग चालू होईल.
काय चालली काय? मरली का कधी म्हातारी?